पुरंदर तालुक्यामधील सासवडमध्ये ईव्हीएम मशीन चोरलं, दोन जण ताब्यात, तर अधिकचा तपास सुरू. धाराशिवमध्ये तीसहून अधिक नागरिकांना पुरणपोळी खाल्ल्यानं विषबाधा, चार महिला अत्यवस्थ, रुग्णालयात उपचार सुरू. अंगठ्याचे ठसे घेऊनही रेशन दुकानामधील धान्याचा लाभ नाही. चाळीसगावच्या हातलेमधील ग्रामस्थांनी थेट गाठलं तहसील कार्यालय. नायजेरियन आरोपीला उल्हासनगर क्राईम ब्रांचकडून अटक, चोरीच्या गुन्ह्यात पुण्यातून घेतलं ताब्यात. जुन्या मुंबई पुणे महामार्गावर ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर पलटी, दुचाकीस्वाराला वाचवण्याच्या नादात अपघात, ट्रक चालक जखमी. मुंबई पोलिसांचा सायबर शील्ड उपक्रम, गुन्हे शाखेला बळकटी, तर दोनशे पोलिसांना अद्ययावत प्रशिक्षण, लवकरच तेरा सायबर लॅब सुरू होणार. गडचिरोलीमधील कमलापूरमध्ये हत्ती कॅम्पमधील मंगला नावाच्या हत्तीणीचं स्थलांतर रोखलं, विरोधानंतर वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची सूचना. माघी गणेशोत्सवानिमित्तानं कल्याण पश्चिममध्ये सत्तर फूट भव्य श्रीराम मंदिराची प्रतिकृती, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उत्सवाला उपस्थित राहणार. युनेस्कोच्या जागतिक वारसा यादी नामांकनात लोहगडाचा समावेश, शिवसेना कार्यकर्त्यांची पावलं लोहगडावर, मावळ लोकसभा संघटकांची किल्ले लोहगडावर भेट. रस्ते, जलकुंभ, स्मशानभूमीसह दहा कोटींच्या विविध विकास कामांचं गुलाबराव पाटलांच्या हस्ते उद्घाटन, जळगावच्या बिलवाडीत सोहळा पार.